नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव TV 7 news. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. राष्ट्रमाता मॉ.जिजाऊंचा जन्मोत्सव सोहळा संपन्न. सांगोला शहरातील शिवाजी चौकात मॉ.जिजाऊ जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. यावेळी बोलताना दिलीप बापू धोत्रे म्हणाले,
आज छत्रपती जिजाऊंच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं सांगोला पोलीस स्टेशनसाठी या ठिकाणी बॅरिगेट्स भेट देण्यात आलेले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपजिल्हाध्यक्ष विनोद बाबर, तालुकाध्यक्ष सतीश दिडवाग, दत्ता गायकवाड या सर्वांनी या ठिकाणी सांगोला पोलीस स्टेशनला एक मदत व्हावी आणि आपलं काहीतरी कर्तव्य काय आपण काहीतरी समाजसेवेच्या माध्यमातून देणं लागतोय, यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज हे बॅरिगेटिंग सांगोला पोलीस स्टेशनला सुपूर्द करण्यात आलेले आहेत आणि हे बॅरिगेटिंग निश्चितपणे चांगल्या कामासाठी याचा वापर होईल अशी आशा बाळगतो आणि छत्रपती महासाहेब जिजाऊंच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच नगरसेविका स्वाती मगर यांनीही शुभेच्छा दिल्या.
जिजाऊ जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. जिजाऊ नसत्या तर शिवाजी महाराज नसते आणि आपलं हे महाराष्ट्रही नसतं, स्वराज्यही नसतं. त्यामुळे जिजाऊंच्या ज्या राजकारणी, समाजकारणी आणि प्रचंड इच्छाशक्ती असणाऱ्या अशा त्या व्यक्ती होत्या, त्यामुळेच आज आपल्याला स्वराज्य पाहायला मिळते. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अश्वारूढ पुतळा होणार आहे तो लवकरात लवकर होईल अशी सदिच्छा. आभार.
तसेच बहुजनांचे नेते अरविंद केदार यांनीही आपलं मत व्यक्त केलंय.
नागरिकांना आज स्वराज्यात जे जे लोक कार्यरत आहेत त्या सर्वांना पहिल्यांदा जिजाऊ जयंतीचा मनापासून शुभेच्छा. कारण आज जिजाऊ नसते तर शिवबा नसते आणि शिवबा नसते तर हे स्वराज्य नसतं. आणि हे स्वराज्य उभा करण्यासाठी ज्या पद्धतीनं महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व समाजाला बरोबर घेऊन आज तुम्ही या ठिकाणी पाहिलं तर सर्व समाजातील कार्यकर्ते अगदी शिवप्रेमी म्हणून या ठिकाणी किंवा छत्रपती प्रेमी म्हणून शिवाजी महाराजांवर प्रेम करणारे सर्व जण या ठिकाणी उपस्थित राहिले, त्या सर्वांचं मनपूर्वक अभिवादन करतो त्यांना आणि जिजाऊंना, छत्रपतींना मनापासून अभिवादन करतो आणि आपण सर्वजण या ठिकाणी आला त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या छोट्याशा कार्यक्रमाला सर्व जाती सलोख्याचं जे रूप दिलं आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहून आज 350-400 वर्षानंतर सुद्धा जिजाऊंचा आणि शिवबांचा जो महिमा आहे तो आपण या ठिकाणी कार्यरत राहून आणि सामाजिक सलोखा ठेवण्याच्या दृष्टीने जे जे करता येईल, आता पाटील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी अश्वारूढ पुतळ्याचं जे नियोजन आहेच, त्याचबरोबर हा पुतळा उभा करत असताना सर्वांना बरोबर घेणं, अगदी एखाद्या कार्यकर्त्याला आम्हाला 1 रुपया जरी देणगी देऊ वाटली आणि ती स्वीकारायची आमची तयारी आहे. आणि हा पुतळा कोणत्याही एका संघटनेचा नसून सर्व शिवप्रेमींचा, सांगोलावासियांचा त्या ठिकाणी छत्रपतींचा पुतळा असेल आणि त्या पुतळा उभा करताना सर्वांना बरोबर घेणं हे ध्येय ठेवून हा सामाजिक सलोखा, हे स्वराज्य जे अपेक्षित महाराजांना जे स्वराज्य अपेक्षित होतं तो सलोखा ठेवण्याचा आणि ते जातीय सलोखा ठेवण्याचं काम शिवप्रेमी मंडळाच्या वतीने करण्यात येईल आणि ते पुढे चालू राहील. पुन्हा एकदा सर्वांना जिजाऊ जयंतीच्या आणि येणाऱ्या शिवजयंतीचा सर्वांना मनापासून शुभेच्छा.
तसेच बहुजनांचे नेते बापूसाहेब ठोकळे यांनीही शुभेच्छा दिल्या.
या ठिकाणी राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ यांचा 421वा जन्मोत्सव सोहळा संपूर्ण महाराष्ट्र आणि देश पातळीवरती जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये खऱ्या अर्थानं सर्व बहुजन बांधव एकत्रित येऊन हा उत्सव या ठिकाणी साजरा करतायत. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी सांगोला शहर आणि तालुक्यामध्ये सर्व समावेशक सर्व बहुजन बांधवांनी आज एकत्रित येऊन या ठिकाणी आज मा जिजाऊ साहेबांचा या ठिकाणी जयंती उत्सव सोहळा या ठिकाणी आपण साजरा केलेला आहे. ज्या मातेच्या संस्काराच्या प्रेरणेतून खऱ्या अर्थानं या ठिकाणी बहुजन प्रतिपालक आदर्श राजा छत्रपती शिवराय यांनी खऱ्या अर्थानं स्वराज्याचं सुराज्य केलं आणि तमाम 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांना एकत्रित करून या राज्यामध्ये, या देशामध्ये नाहीतर या जगामध्ये खऱ्या अर्थानं समान न्याय हक्क आणि अधिकार दिला. अशा राजांच्या या ठिकाणी गुरुस्थानी असणाऱ्या आदरणीय या ठिकाणी मा जिजाऊ साहेब यांच्या प्रेरणेतून आणि संकल्पनेतून खऱ्या अर्थानं हे स्वराज्य या ठिकाणी निर्माण होत असतानाच आज त्याचाच एक भाग म्हणून सांगोला शहर आणि तालुक्यातल्या तमाम या ठिकाणी सर्व बहुजन बांधवांनी एकत्रित येऊन खऱ्या अर्थानं या ठिकाणी आम्ही जिजाऊंच्या या ठिकाणी खऱ्या प्रेरणेतून आणि त्यांच्या स्फूर्ती आणि या ठिकाणी त्यांच्या शिकवणीतून खऱ्या अर्थानं हा विचार पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून आमचा हा विचार या ठिकाणी सांगोल्यासारख्या या ठिकाणी असणाऱ्या दुष्काळी भागात सुद्धा हा विचाराचं या ठिकाणी असणारं जे अनुकरण आहे ते सर्वसमावेशक सर्व बहुजन बांधव एकत्रित येतात. हे जाती सलोख्याचं जे समीकरण आहे तमाम या ठिकाणी राज्यात आणि देशामध्ये अशाच पद्धतीचं जर निर्माण झालं तर खऱ्या अर्थानं या ठिकाणी मा जिजाऊ साहेबांना आणि बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवरायांना अभिप्रेत असणारा हा भारत या ठिकाणी घडल्याशिवाय खऱ्या अर्थानं राहणार नाही. आजच्या या ठिकाणी आजच्या या देशामध्ये आज जाती आणि धर्माच्या नावाखाली खऱ्या अर्थानं ज्या महापुरुषांनी आयुष्यामध्ये माणूस केंद्रबिंदू मानून खऱ्या अर्थानं जे काम केलेलं आहे, परंतु जातीच्या आणि धर्माच्या नावाखाली महापुरुषांना सुद्धा बदनाम करण्याचं षडयंत्र आजच्या काय हिंदुत्ववादी या ठिकाणी संघटनेकडून, काय पक्ष आणि राजकीय लोकांच्याकडून या ठिकाणी होताना दिसत आहे. परंतु अशा पद्धतीची या ठिकाणी खऱ्या अर्थानं महापुरुषांची बदनामी ही भविष्य काळामध्ये या ठिकाणी खऱ्या अर्थानं ही सहन केली करून घेतली जाणार नाही. आज आमच्या जे आमचे आदर्श आहेत, आमचे मुक्तीदाते आहेत, आमच्या प्रेरणा आहेत, आमच्या ज्या स्फूर्ती आहेत, अशांना जर या ठिकाणी खऱ्या अर्थानं जर कोण बदनाम करून या ठिकाणी त्यांचा इतिहास या ठिकाणी मोडण्याचा जर कोण प्रयत्न करत असेल तर त्यांना सुद्धा भविष्य काळामध्ये सर्व बहुजन बांधव एकत्र देऊन त्यांना सुद्धा या ठिकाणी मोडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. कारण आता भविष्य काळामध्ये खऱ्या अर्थानं बहुजन समाज हा आता जागा झालेला आहे. खऱ्या अर्थानं आता या ठिकाणी महापुरुषांच्या विचारानं पुढे आलेला आहे आणि म्हणून ही सर्व जर भारत देश आहे तो सर्व महापुरुषांच्या या ठिकाणी असणाऱ्या विचाराचा हा देश आहे आणि म्हणूनच सर्व समावेशक समताधिष्ठ असणाऱ्या सर्व महापुरुषांच्या विचारानं ही असणारी बहुजनांची ताकद भविष्य काळामध्ये एक वेगळ्या या ठिकाणी असणाऱ्या भूमिकेनं या ठिकाणी एकत्रित येईल अशा पद्धतीच्या विचारानं आज सुद्धा सांगोला तालुक्यातला हा जाती सलोखा खऱ्या अर्थाने या ठिकाणी तमाम भारत देशातल्या सर्व बहुजन बांधवांना एकीच्या भावनेतून या ठिकाणी बरोबर घेऊन जाण्याचा हा सांगोलेकरांचा विचार असेल. याच या ठिकाणी प्रेरणेतून आजचा जो या ठिकाणी जो विचार झालेला आहे तो खऱ्या अर्थाने या ठिकाणी शिवरायांना, जिजाऊ साहेबांना ही खऱ्या अर्थाने ही आदरांजली आहे. आणि अशा पद्धतीच्या या ठिकाणी असणाऱ्या भूमिकेतून मी या ठिकाणी या महामातेला खऱ्या अर्थानं शिवरायांना मनापासून या ठिकाणी अभिवादन करत असताना आजच्या या जयंती दिनाच्या या ठिकाणी मनापासूनच्या सर्व बहुजन बांधवांना लाख लाख या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती.
त्याचप्रमाणे राजेंद्र पाटील यांनी अश्वरूढ पुतळा उभारण्याचे TV7शी बोलताना नमूद केले.
राजमाता यांची 421वी जयंती या भारत आणि जगभरात साजरी होत असताना सांगोला शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकामध्ये राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांची जयंती सर्व सांगोला नगरवासियांच्या वतीने सांगोला नगर परिषदेच्या सर्व नगरसेवक, नगरसेविका, सभापती आणि सर्व सांगोला शहरातील मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी जयंती साजरी होत आहे. ही जयंती साजरी होत असताना आम्हाला नमूद करावं वाटतंय की या ठिकाणी सर्व सांगोला नागरिकांच्या वतीने या ठिकाणी जो छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा करण्यात येणार आहे तो लवकरात लवकर अश्वारूढ पुतळा सर्व नागरिकांच्या सहकार्याने या ठिकाणी उभारणार आहोत असं या जयंतीच्या निमित्तानं नमूद करावं असं वाटतं.
या प्रसंगी तानाजी काका पाटील, डॉक्टर पियुष साळुंके पाटील, इंजिनियर रमेश जाधव, भारत उर्फ दयानंद आप्पा साळुंके, सतीश सावंत, बाळू शिंदे, राजू मगर, स्वाती मगर, शुभांगी पाटील, बापूसाहेब ठोकळे, अरविंद केदार, दिलीप बापू धोत्रे, सतीश दिडवाग यांच्यासह अनेक बहुजन कार्यकर्ते उपस्थित होते. Shubham Aivale, TV 7 news, Sangola.